नमस्कार, Vishwa 24 News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आज इंदापूर तालुक्यातील पोलीस स्टेशनच्या समोर मार्केट, जुनी मार्केट कमिटी यार्ड या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. आज माझ्या पाठीमागं बघू शकता, या ठिकाणी इंदापूरच्या जनतेच्या मनातील अपक्ष उमेदवार प्रविणभैया माने असा भला मोठा बॅनर या ठिकाणी लावलेला आहे आणि आज याच मैदानावरती प्रविणभैया माने यांची सभा देखील होणार आहे. अवघ्या काही वेळामध्येच इंदापूर शहरातून प्रविणभैया माने व त्यांच्या कार्यकर्त्यांची रॅली निघणार असून त्या रॅलीचं रूपांतर या सभेमध्ये या ठिकाणी होणार आहे. आलेल्या सर्व नागरिकांसाठी, महिलांसाठी, तरुणांसाठी बसण्याची सुसज्ज व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून इंदापूर शहरामध्ये दुरंगी लढत होणार की तिरंगी लढत होणार ही चर्चा जोरात होती, परंतु आज कुठेतरी एक फिक्स असं झालेलं म्हणजे जाणवतंय की आजची जी लढत आहे, इथून पुढे जी लढत होणार आहे ती फिक्स तिरंगी लढत होईल असं या ठिकाणी फिक्स मानलं जात आहे. प्रविणभैया माने यांच्या रूपानं जनतेला तिसरा पर्याय या ठिकाणी मिळाल्याचं चर्चा देखील ग्रामस्थांमध्ये रंगत आहे. नको आजी नको माझी, इंदापूरकरांना हवा नवा बाजी असं ब्रीदवाक्य, घोषणा या ठिकाणी दिल्या जात आहेत. आज माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता, याच ठिकाणी हर्षवर्धन पाटील यांचा पक्षप्रवेश सोहळा शरद पवार गटामध्ये झाला होता. त्याच्यानंतर प्रविणभैया माने यांनी काही दिवसातच याच मैदानावरती सभा घेत आपण बंडखोरी करणार असल्याचं जाहीर केलं होतं आणि आज सध्याला आपण एकंदरीत पाहत पाहत असाल की या ठिकाणी ज्या खुर्च्या लावलेल्या आहेत त्या खुर्च्यावरनं अंदाज येईल की गेल्या वेळेस जेवढ्या खुर्च्या होत्या त्याहीपेक्षा काहीतरी कितीतरी पटीने या ठिकाणी खुर्च्या वाढवण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी प्रत्येक बसणाऱ्या व्यवस्था, नागरिकांसाठी पाण्याची बॉटल खुर्चीवरती ठेवण्यात आलेली आहे. एकदम सुसज्ज अशी व्यवस्था, आलेल्या नागरिकांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही असं सोनाई परिवाराच्या वतीनं प्रविणभैया माने यांनी या ठिकाणी चोख व्यवस्था या ठिकाणी बजावलेली आहे. अवघ्या काही वेळामध्ये या ठिकाणी रॅली निघणार असून त्या रॅलीचं रूपांतर याच ठिकाणी या सभेमध्ये होणार आहे. न भूतो न भविष्यती अशी सभा या ठिकाणी होईल असंही प्रविणभैया माने यांचे कार्यकर्ते बोलत आहेत. मी Vishwa 24 News करिता इंदापूरवरून अतुल सोनकांबळे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.